आयुष्य खूप सुंदर आहे ओ फक्त नवरा मुठीत पाहिजे कधी कधी वाटतं आम्ही स्टेटस आणि स्टोरी टाकण्यासाठी जन्माला आलो कारण प्रेम तर कोणी करा झालंय आमच्या <laughs> का काय झालं तोंड फुगून बसले oh no. आपल्या लग्नाला सहा वर्ष पूर्ण झाले या hmm. सहा वर्षात तुम्ही एकदा तरी मला बोटीत फिरायला नेले का बोटीत बोटीत का फिरायचे तुला लग्न अगोदर माझे पप्पा रोज मला बोटीत फिरायला नाही रोज हा आणि मग मी पोहत पोहत परत यायचे पोहत पोहत का नदीच्या मध्यभागी गेलं ते मला फिरकून द्यायचे तुला नाही त्रास होत असेल असं यायला नाही नाही होईल कसला त्रास मेन त्रास तर तोड़ बूटी। हेलो क्या कर रहे हो दुनिया की सबसे खूबसूरत लड़की से बात हाँ, अच्छा वो सामने खड़ी मैं तुमसे बाद में बात करता हूँ ठीक है बड़ा? काय झालं राजा मी फोन नाही केला मेसेज नाही केला म्हणून नाराज आहेस अरे राजा तुझ्याशिवाय तीस सुद्धा अर्ध्या तास सारखी वाटत रेसु जरा देवाला बोल मला बुद्धी दे मुझे समझ में ये नहीं आता परपोज पहले हम करे रिक्वेस्ट पहले हम भेजें हाय पहले हम करे सॉरी पहले हम बोले गिफ्ट पहले हम दे ब्लॉग पहले हम हो लेडी फर्स्ट वाला नाटक कोण सुरू ये बंदा कोणता मुलांचा आई पेक्षा जास्त विश्वास बाबांवरती असतो आई नुसतं हुल देते पण बाप तुडवणार म्हणजे तुडवणार पहिले मी गरीब होतो आणि आता पण आहे खाते में मेरे सो रुपये और मेरा दिल कर रहा है स्कॉर्पियो लेने का सुंदर चेहरा तर सावळ्या लोकांचा गोरे तर स्वतंत्र मिळायचे आधी गद्दार होते आणि आता येत तांबडी चांबडी ही चमकते लाका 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 प्रजा मुली मिळत नाहीत म्हणून दारच आहेस हे बघ राजा घरच्यांच्या नागीर लागून बळी वाया घालू नकोस त्यापेक्षा आतमधी बाय बन आणि लव्ह मॅरेज करून टाक भांडणं झाली नवऱ्याचा नंबर ब्लॉक करायचं त्याला डिलेट मारायचं त्याला सगळं सोशल मीडियावर अनफॉलो करायचं सगळे त्याचे फोटो डिलेट मारायचे भान मिटली पण त्याचा नंबर आहो फ्रेम हे चा। ते म्हणून सेव्ह करायचं सगळ्या सोशल मीडियावर परत फॉलो करायचं आणि ते डिलीट मारलेले फोटो परत रिस्टोर करायचे काल लाड्यामध्ये नवराला विचारलं ऐक ना आय नंतर काय येत सांग की तर बोलत जे लग्न लग्नाआधी नवरा बोलायचा तू बोलतच राहा बोलतच राहा मला ऐकायला छान वाटतं आणि आता म्हणतो जरा बघ बघ बंद करशील का तुझी बायको नवऱ्याला तिच्या एक नजरेतच गार करू शकते मग ती लव्ह मॅरेज असो किंवा अरेंज मॅरेज दहशत दहशत आहे हो, माझी शपथ घेऊन सांगा की पुढच्या जन्मी तुम्ही माझाच नवरा हो राहणार देवाकडे देवा मी प्रार्थना करतो पुढचा जन्म बाळा काय झालं राजा मी फोन नाही केला मेसेज नाही केला म्हणून नाराज आहेस अरे राजा तुझ्याशिवाय तीस मिनिट सुद्धा अर्ध्या तासासारखी वाटतात से आते तुम्ही लग्नाआधी नवऱ्याला होकार देईपर्यंत सारखा बोलायचा आज जायचं का बाहेर जेवायला आणि लग्न झाल्यापासून मी सारखी बोलते आज जायचं का बाहेर जेवायला मेवनीला बघितल्यावर प्रत्येक जावयाला सासू विषयी खुन्नस असते का कारण घरात रसगुल्ला असताना मला दहीवडा का दिला बाळा काय झालं राजा लग्नासाठी मुली मिळत नाहीत म्हणून हे बघ राजा नादी लागून नकोस त्यापेक्षा बाई बन पण लव्ह मॅरेज करून टाक <laughs> सव्वीस जानेवारीला तिरंग्याची डीपी लावतात ना तर हिंमत असेल तर व्हॅलेंटाईन डे च्या दिवशी गर्लफ्रेंड डीपी लावून दाखवा सना सुधी ची दिवस आल तो आप अपने पाखरा संभवा बाबू जी बाबू मेरी दोस्त बता रही थी कि उसका हस्बैंड उस पर जान छड़कता है मरता है उस पर अरे वाह मगर आप नहीं मरते हो मुझ पर <laughs> कैसी बातें कर रही हो बाबू मैं तो रोज मरता हूँ <laughs> अरे घट घुट वेम काहीच नसते पैसा कमवा पैसा पैसा कमवल्यावर हो दहा वर्षाचं गेलेलं प्रेम सुद्धा वापस येते पटकन नवरा मला अजिबात इग्नोर करत नाही बरं का अजिबात म्हणजे अजिबातच नाही फक्त मी बोलत असतो त्याच्या मोबाईल मध्ये बघत असतो ओके ठीक आहे अच्छा बर <laughs> no. लग्नाआधी नवऱ्याला होकार देईपर्यंत सारखा बोलायचा आज जायचं का बाहेर जेवायला आणि लग्न झाल्यापासून मी सारखी बोलते आज जायचं का बाहेर जेवायला <laughs> सव्वीस जानेवारीला तिरंग्याची डीपी लावतात ना तर हिंमत असेल तर व्हॅलेंटाईन डे च्या दिवशी गर्लफ्रेंडची डीपी लावून दाखवा <laughs>